नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक वांग्याचे भरीत. भाकरीसोबत खायला हे भरीत खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठ्या आकाराचे भरिताचे वांगे घेतले आहे. आता या वांग्याला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे वांगे छान भाजले जाते व त्याची साल देखील पटापट निघते. याला सर्व बाजूनी तेल लावून आपण याला गॅसवर भाजून घेऊया. आता वांगी सर्व बाजूनी छान भाजले गेले आहे. आपण याची सर्व साल काढून घेऊया. तेल लावले असल्यामुळे वांग्याची साल अगदी सहजपणे निघते. सर्व साल काढून झाली आहे. आता या भरितासाठी आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. यासाठी 4 भाजलेल्या हिरव्या मिरच्या, 8 ते 10 भाजलेल्या लसूण पाकळ्या, थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि मूठभर भाजलेले शेंगदाणे घालून मिक्सरवर थोडे फिरवून घेऊया. अगदी बारीक पेस्ट न करता ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी व पाव चमचा जिरे घातले आहे. जिरे मोहरी तडतडले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा जास्त लालसर न भाजता अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला ठेचा घालून मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये टोमॅटो देखील घालू शकता. आता भाजलेले वांगे यामध्ये घालून याला छान मिक्स करून घेऊया. वांगे चांगले भाजले असेल तर लगेच बारीक होते. आता चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ आणि मॅशरने सर्व छान मॅश करून एकजीव करून घेऊ, म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत असे भरीत तयार होते.
आता यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून तयार आहे अगदी चमचमीत असे पारंपरिक महाराष्ट्रीयन वांग्याचे भरीत. भाकरीसोबत हे भरीत खायला खूप छान लागते. तर तुम्ही भरीत कसे करता हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.